नमस्कार आमचे सर्व सातारकर पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये आपण एक लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण आठ हजार पाचशे कोटीचं कर्ज वाटप राष्ट्रीयकृत सहकारी आणि एन बी एफ सी बँकेने त्या ठिकाणी दिलेलं आहे. राज्य सरकार आणि महामंडळाच्या वतीनं आपण साडेआठ कोटी आठशे पन्नास कोटीपर्यंतचं व्याज परतावना आपण महाराष्ट्रामध्ये एक लाख मराठा उद्योजकांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि अशा या ऐतिहासिक कामगिरीच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांनी मुख्यमंत्री असताना या योजनेमध्ये पुनर्रचना केली आणि प्रत्यक्षामध्ये बँके बँकेमधून व्यवसाय करण्याकरिता कर्ज आणि कर्जावरचं व्याज हे महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल. प्रत्यक्षात या योजनेची सुरुवात ज्या वेळेला झाली त्यावेळेला शक्य किती पद आम्ही म्हणजे कितीपर्यंत आम्ही पोचू शकू हे माहीत नव्हता, परंतु एकंदरच प्रवासाला सुरू केल्यानंतर आम्हाला फार कमी वेळामध्ये योग्य यश आलं आणि म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये सातारचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे लाभार्थ्यांचा एक काही चांगले लोकांचा चांगले लाभार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या निमित्ताने मेळावाही आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण साडेसात हजार लोकांना आपण योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. बँकेमार्फत सातशे सतरा कोटीचं त्या ठिकाणी कर्ज वेगवेगळ्या व्यवसायाकरिता त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. महामंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत साठ कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर ही आपली सातारा जिल्ह्याची परिस्थिती. ज्या बँकेने उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचाही आम्ही या ठिकाणी काही ठिकाणी प्रत्यक्षात काही ठिकाणी शब्दरूपी त्या ठिकाणी आभार मानणार आहोत, कारण बँकेने लोकांच्यावरती टाकलेला विश्वास हा फार महत्त्वाचा असतो आणि त्या विश्वासावरतीच महामंडळाची मंडळी लाभार्थी कर्ज घेऊन ते परतफेड करत असते. म्हणजे सातारा जिल्हा बँकेने या ठिकाणी दोन हजार सोळा लोकांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे. त्यांचे दोनशे तेरा कोटीचं आज कर्ज वाटप फक्त सातारा जिल्हा बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे.
यानंतर कराड अर्बन बँकेने त्या ठिकाणी साधारण चारशे लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे, साधारण त्रेचाळीस कोटीचं कर्ज दिलेलं आहे. पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मल्हारपेठ यांनी एकशे ऐंशी लोकांना कर्ज दिलेलं आहे. कृष्णा सहकारी बँकेने या ठिकाणी एकशे ऐंशी दिलेलं आहे. म्हणजे इतर कोऑपरेटिव्ह बँकेच्या तुलनेमध्ये जिल्हा बँकेने खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून जिल्हा बँकेचा एक विशेष सत्कार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते यांच्या हस्ते घेणार आहोत. सहकारी बँकेचाही चांगला त्या ठिकाणी हातभार लागलेला आहे कर्ज देण्यामध्ये. साधारण बँक ऑफ इंडियामध्ये साधारण तीनशे सत्तर लोकांना कर्ज दिलेलं आहे एकोणतीस कोटीचं. बँक ऑफ महाराष्ट्राने साधारण तीनशे कोटीचं ती, ती, तीनशे लोकांना दिलेलं आहे. State Bank of India one fifty seven आहे, बँक ऑफ बरोडा आहे. म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांनीही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून राज्याच्या मराठा बांधवांना किंवा जिल्ह्यातल्या लोकांनाही या ठिकाणी आम्ही आव्हान करू इच्छितो की ज्या एका चांगल्या विचाराने महामंडळाची योजना सुरू केलेली आहे, भ्रष्टाचारमुक्त महामंडळ आहे आणि लाभार्थ्यांचा थेट फायदा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने होत आहे आणि म्हणून लोकांच्या उपस्थितीमध्ये ज्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली त्यांचं स्वागत आणि सत्कार आपल्या जिल्ह्याच्या वतीने व्हावा याच्यासाठी आम्ही नऊ तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
साहेब, माझे दोन प्रश्न आहेत. एक प्रश्न म्हणजे तुम्ही सातारचे सुपुत्र आहात. आता जसं म्हणालात की सामान्यपर्यंत किंवा लाभ समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत तुम्ही लोनसाठी किंवा त्या कर्जासाठी प्रयत्न करता. मला सांगा की सातारा जिल्ह्यामध्ये असे किती लाभार्थी आहेत आजची संख्या? आणि दुसरी अशी गोष्ट की माझा दुसरा असा प्रश्न आहे की जे आता सध्या सोशल माध्यमावरती चालू आहे की आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं लोन करून देतो, एवढं एवढं आमचं कमिशन आहे, तर त्या लोकांच्या विरोधात तुमची काय कारवाई होणार? कारण का आम्हाला जे काम करत असताना जे फोन येतात बाबा साहेब तुम्ही आम्हाला हे लोन करायचं ते करायचं आहे, तर तिथं पाच टक्के दहा टक्के कमिशन घेतलं जातं, तर याला काही पायबंद लागणार का तुमच्या?
मी तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं मस्त उत्तर देतो. पहिला प्रश्न तुम्ही अगोदर दिलेला आहे, संख्या सांगितलेली आहे, मी परत एकदा सांगेल. परंतु दुसरा प्रश्न असा की लोकांनी अशा प्रकारच्या फेसबुक पेजवर आणि व्हॉट्सअपच्या या मेसेजला भूलथापायला बळी पडू नका. कुठल्याही बँकेमध्ये गेल्यानंतर बारा तासात काय, चोवीस तासात काय, दहा तासामध्ये कर्ज मंजूर होत नसते. त्याच्यामुळे एल वाय काढतानाही काही ई सेवा केंद्र किंवा काही सायबर कॅफेवाले दहा दहा हजार रुपये घेतात, जे चुकीचं आहे. जे कोणी व्हॉट्सअपला ह्या प्रकारच्या गोष्टी पसरवतात आणि आमच्या ज्या वेळेला कानाला येतात त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून सांगतो. पण कित्येक वेळा स्थानिक ज्या जिल्ह्यातनं आम्हाला निरोप येतो ती लोक देतच नाहीत, करतच नाहीत गुन्हा.
कारण काय होतं, कधी कधी अपराधीला पकडा करण्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा ज्यांनी तुमच्या पैसे घेऊन, आता वाईची काय प्रकरणं माझ्याकडे पण आली होती की आम्ही कर्ज मिळवून देतो म्हणून पैसे घेतले, पण कुणी गुन्हा दाखलच तयार करायला होत नाही. परंतु अशा प्रकारच्या तक्रारी ज्यावेळेला येतात त्यावेळेला आम्ही मुंबईच्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही त्या तक्रारी करत असतो.